आज एक ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे आणि त्या निमित्ताला घेऊन बाबूपेठ येथे बाबूपेठातील सर्व जागरूक नागरिकांनी एक अ, भव्य अशा रक्तदान शिबिराचं आणि मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आणि डेंग्यूच्या आजारावर इथले लोक सगळे झटत आहेत, प- पीडित आहेत, परेशान आहेत आणि त्यांना एक समाधान देण्यासाठी या चमूतर्फे अ, एक विशाल असं कार्य आज घडलं आणि त्याच्यात अ, रक्तदान दिलं गेलं, अ, मुलांची तपासणी झाली, दीडशे ते दोनशे कुपोषित मुलांची तपासणी झाली आणि बीपी आणि शुगरची तपासणी झाली आणि या सगळ्या याचा योजनेचा लाभ इथल्या नागरिकांनी घेतला. त्याच्याबद्दल मला फार अभिमान आहे.